मित्रांनो, आपल्यासोबत आहे देखना आणि खिलार क्षेत्रातला वळूसाठी देखील याचा उपयोग होईल, कारण चिक्या म्हणले की आत्ता नवीन पिढी भरपूर त्याच्यावर प्रेम करते किंवा भरपूर आत्ता फॅन पेज भरपूर वाढले शेडजी.
हो, वाढले ना, कारण काय झालेलं आहे, बैल रेग्युलर हा एक साधारणपणे आठ दहा महिन्यामध्ये गुलालात राहतोय आपला बैल.
हम्म.
आणि बैलाचं रूप खूप देखणं आहे. क्षेत्रात जर म्हणलं एक अं, जे नामांकित बैल आहेत त्या तोडीस तोड बैल पळतोय आणि त्याचं रूप छान आहे.
आता काय होतं माहिती आहे का, जास्त स्पीडचा आणि चर्चेतला बैल म्हणलं ना की बऱ्याच अं, गोष्टींना तोंड द्यायला लागतं. काय काय गोष्टींना तोंड द्यायला लागतं?
आता ह्या क्षेत्रामध्ये बरं का, म्हणजे संयम तर लागतो बरं का. आणि क्षेत्रामध्ये आता आली काय झालेलं आहे, पाठीमागं कसे पैरे टिकून होते, पण आता पैरे टिकत नाहीत. प्रत्येक मैदानामध्ये पैरे हे वेगळे वेगळे होतात. त्याच्यामुळं आता हे चॅलेंजिंग आहे हे आता युग आहे आता बैलगाडी क्षेत्रात आपलं. त्याच्यामुळे
आता कमी दिवसात मित्रांनो चर्चेत आला, तर तुम्ही घेतला किती दिवसात अं, चर्चेत यायला लागले? कारण काय होतं, कितीही लाखाचा आत्ता बैल घेतला तरी वायदीचं प्रमाण वाढलेलं आहे.
काय झालं या क्षेत्रामध्ये, कोण आपण घ्यायच्या आधी पाच सहा महिने त्या मालकडं पण चांगलंच टॉपला पळालं बरं का ते. त्यानंतर आपण याची खरेदी केली. आता खरेदी तर सगळ्या मराठाला माहितीच आहे, बैलाची टॉपचीच होती याची. आणि आमच्याकडे साधारणपणे बैल ऑगस्ट महिन्यात आल्यापासून बरं का, म्हणजे बैलाला आता अकरा महिने झाले, तर बैल हा रेग्युलर गुलात राहतोच. एखाद दुसरं मैदान जातं खाली बरं का, कुठं गाडी कडन लागली वगैरे, नंतर बाकीच्या मैदानामध्ये तो राहतो. आणि बैल कसा आहे महाराष्ट्रामध्ये दोन्ही साईडनं पळतो ना, उजव्या डाव्या साईडनं पब्लिकला तो बैल म्हणजे कचकत नाही. आणि मोठ्या बैलात त्याला काय होतं ॲक्च्युली बरं का, उलट त्याची उडीची मुवमेंट जे आहे, तसं आता बलमा आपण म्हणतो सातारा एक्सप्रेस, तसे त्याची उडीची मोठी असल्यामुळे तो साईडच्या बैला एवढा सहज पळून जातो त्याला. आणि बैल एक सेम पळत जातो, म्हणजे सुटल्यापासून ते एंडपर्यंत असं दम भरणे प्रकार बैलामध्ये होतच नाही, कुठे कमी जास्त तो पळत नाही.
आता जशी प्रेक्षकांची मित्रांनो इच्छा असते की बैल कायम गुलात राहावे, टॉपचे पैरे असावे, सगळ्या इच्छा तुम्ही प्रेक्षकांच्या पूर्ण करता आणि कायम त्याला जसा पाहिजे तसा पायरा.
काय झालं या क्षेत्रामध्ये आता आपण क्षेत्रात मुळात म्हणजे वायदी वगैरे आपण तुम्ही म्हणल्याप्रमाणे प्रकार जास्त मोठा झाला आहे, पण आपल्याला ती वायदी काही शोभत नाही आणि मला ते पटत पण नाही आपल्याला ते वायदी घेणं वगैरे कोणाचे. कारण काय झालं, आपण हे नादासाठी घेतलेलं आहे बैल हा, कुठं वायदी घेऊन तो पैसे कमवायचे हे प्रकार नाही याच्यामध्ये. सगळ्यात महत्वाचं काय राहते, बैलाचा पायरा जर त्याच्याबरोबर जो बैल पळतो त्याच्याबरोबरच मी पायरा करतो. म्हणजे असं काय नाही, गरीबाचा जरी बैल ह्यात पळाला तरी त्याला आपण पायरा देतोच, कारण त्याचा बैल हा पळतो म्हणून देतो ह्याच्यामध्ये. आणि ह्याच्यामध्ये काय गरीब मोठं काय नसतं बरं का, ज्याचा बैल पळतो तो म्हणजे नेहमीच मोठा असतो. आणि हा बैल साधारणपणे मी बघतोय मला हा बैल मोठ्या बैलात पळवायला म्हणजे अं, गरिबाचं नाही आहे, म्हणजे ते पण लोक हे अं, कोणी ह्या श्रीमंत नाही क्षेत्रात, मी जरी म्हटलं किंवा कोणी जरी असलं तर सगळीच एक लेवलची ह्यात लोक आहेत. फक्त बैल ठरवतो आपला मोठा का बारका तो.
हम्म.
आणि मला बैल हा मोठ्या बैलात म्हणजे त्याच्या चुडीचा बैल पळण्यात मी पळवण्यात म्हणजे अं, ठेवतो माझ्या मन मनामध्ये ते.
हम्म. पण आता काय होतं माहिती आहे का, आव्हान भरपूर असतात की गुलाला टिकून राहण्यासाठी. खरंच अं, सगळ्यांना वाटतं की असाच पायरा होतो. वायदीची मागणी कधी झाली?
बैलाला आता ऍक्च्युली बरं का वायदीची मागणी नाही झाली आपल्याला, एक दोन लोकांनी मागणी केली ती, पण ती काय आपण त्यांना समजून सांगितलं हा प्रकारात तुम्ही माझ्या पाठीमागच्या बाईटमध्ये कसं असतं ह्या गोष्टी तर गोरगरिबाची वाय.
हम्म.
आता मलाही पैसे मागितले पण मी काय कोणाला पैसे देण्याच्या बाहेर कधी पडलोच नाहीये, कारण आपला बैल दोन्ही साईडने पळतोय, काय गरजच नाही ना.
हम्म.
आणि शक्यतो माझा इतर मालकालाही मत आहे बरं का, वायदी पण घेऊन आहेत बरं का. काय राहतं ह्या क्षेत्रामध्ये वायदीचा ज्याची वायदी घेतात ना, भले बैल पळेल पण त्याचा काळ त्या व्यक्तीचा थोडा राहील, त्या क्षेत्रातला राहील किंवा त्याचा वैयक्तिक व्यावसायिक काळ हा थोडा राहतो ह्याच्यामध्ये.
हम्म. मित्रांनो बघा, जसं शेटजींनी सांगितले की वायदी प्रकार हा एक ह्या बैलगाडी क्षेत्राला लागलेली कीड आहे. पण अं, काय काहींचं म्हणणं असतं की वायदी चांगली, ज्या त्याच्या इच्छा मनाच्या इच्छेचा प्रश्न आहे. आता काय होतंय, चिक्या म्हणले की आत्ताची पिढी आहे ना नवीन, कायम अं, शाळा सोडून असेल किंवा कॉलेज सोडून बऱ्याच व्यवसाय सोडून काय काय जण येतात चिक्याला बघायसाठी.
कारण बैल बरं का ऍक्च्युली मी ज्यावेळेस बैल घेतला त्यावेळेस बैल हा अं, आदतपासून म्हणजे दात्याने लावला होता बैल, त्यावेळेस त्याचं रूप बघूनच मी बैल घेतला होता आणि त्याचा पळ बघून घेतला होता.
हम्म. हम्म.
कारण बैल हा कडनं त्यावेळेस पण बरं का हा ठाम पळायचा तो आदत असतानाच, आणि ते घोड्यात पण बैल टॉपला पळायचा.
हम्म. हम्म.
आणि इ- आता जे युथ असतं बरं का, युथला काय लागतं, आज अं, ज्या क्षेत्राचा बकासूर आयकॉन आहे, आज आम्ही मथुरमध्ये पळालो, हे सेलिब्रिटी बैल आहे तुम्हाला सांगतो, बरोबर आहे का?
हम्म. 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 हम्म.
तर अं, ह्या सेलिब्रिटी बैला ज्यावेळेस बैल आपला तोंड काढून पळतो किंवा त्याच्या जोडीस जोड पळतो, त्याच्यामुळे लोकांच्या मनात ही नवीन खोंड आहे, आता बाबा वर्ष झाला मार्केटला आलाय तर ते पळतोय, म्हणजे यांना भविष्य त्या लोकांनी आपल्या बैला ते पाहिलेलं आहे.
हम्म.
म्हणजे जे आहे आता मथुर बकासूर हे एक अं, त्याच्यातलं बघूनच लोक त्यासाठी थोडी अचिव्हमेंट किंवा ऍक्टिव्ह होतात लोक ह्याच्यासाठी, बैलासाठी आपल्या.
हम्म.
आणि चिक्याबद्दल सांगायचं झालं ना बरं का, बैल हा पूर्ण जातीचा बैल आहे खिलार.
हम्म.
आणि त्यानंतर तुम्हाला सांगतो एवढा पांढरा बैल आहे बरं का, दुधासारखा पांढरा सफेद बैल आहे.
हम्म.
आणि तसा शाना पळतो बैल. म्हणजे कसं आहे आता बैल बघतोय तास सोडत नाही बैल कधी, कुठल्याच मी खांदी टाका बैल, पब्लिक असलं तरी तो पळतो, नसलं तरी तो पळतो.
हम्म. हम्म.
बॅड लक एखाद्या दिवशी त्याचा दिवस नंतर मग काय आम्हाला हे थोडंसं हात करावं लागते त्या या क्षेत्रामध्ये.
हम्म.
मित्रांनो, चिक्या असा बैल आता सध्याच्या तरी घडीला की सगळे गुण ते आहेत, वळूचे गुण आहेत ती किंवा देखणं आहे, स्पीड पण ते चांगलेलं आहे. अशी बैल कमी बघायला भेटतात की स्पीड बी आणि देखूनपणा.
हो, ह्या क्षेत्रामध्ये बरं का हे देखून पण आहे बरं का, म्हणून तो पळतोय किंवा त्याचा मा- माठ आहे म्हणून पळतोय. त्या बैलामध्ये काय लागतं सगळ्यात महत्वाचं बरं का, पळण्याची त्या धमकच पाहिजे बैलाला. आज हे दोन्ही गुण बैलामध्ये आहेत. बैल हा दोन्ही खांची पळून रूप ही बैलाच खूप सुंदर आहे आणि बैलाची साधारणपणे पळण्याची शैली ही खूप लोकांना आवडते. म्हणजे काय राहतं बरं का, आता आपण बघतो बकासूरचा माठ कमी आहे बरोबर, तो बैलाला बैल घेऊन का पळतो, माठ कमी असल्यामुळे तो बैल काय होतो निघून जातो. साईडच्या बैलाला त्यात पळण्याची थोडीशी अ, स्फूर्ती वाढते.
बरोबर.
तसं ह्या बैलाच काय होते, बैल हा शंभर टक्के बैलाला घेऊनच पळतो कोणत्याही बैलाला, म्हणजे उजवी डावी साईड येऊन द्या. त्याच्यामुळे हा बैल थोडा चर्चेत आमचा राहतोय, म्हणजे चांगल्या प्रकारे राहतोय. आता मराठामध्ये जर म्हणलं ना तर पहिल्या चार पाच बैलामध्ये बैल हा पळतोय आमचा आता सध्या.
आता काय होतं, ज्यावेळेस बैल टॉपला पळत असतो ना त्यावेळेस पण असं होतं की पायऱ्याला अडचण येते ते, कारण टॉपचा बैल म्हणले की पुढचा बैल पण तसाच बघायला लागतो.
हो ना, या क्षेत्रामध्ये काय राहते, एक मैदान जरी खाली गेलं ना तर बघण्या दृष्टिकोन अं, म्हणजे बैल मालकांचा पण चेंज थोडासा होतो बरं का, थोडासा. तसं चिक्याबद्दल काय मला असं वाटलं नाही बरं का की मला पायऱ्याला इतका कवा त्रास झालाच नाही बैलाचा. कारण काय व्हायचं, बैल हा बाहेरचा ठाम असल्यामुळे आज गरज पब्लिकच्या आतल्या बैलापेक्षा बाहेरच्या बैलाला अं, आहे. आणि तुम्हालाही माहित आहे क्षेत्रामध्ये बरं का, चिक्या हा पब्लिकचा ह्या बैलानंतर मी म्हणतोय तो शंभर टक्के बादशाह राहील. त्यामुळे बैलाच्या पायऱ्याला वैयक्तिक मला इतका ताप झालेला नाही, पण होत्यात ताप. मी समजतोय काय बरं का, या क्षेत्रामध्ये खरंच सोपं नाही क्षेत्र हे. म्हणजे ज्याचा बैल पळतोय ना त्याला सुद्धा अडचण आहे, त्यांना नाही पळणार तर खूपच मोठ्या अडचण तुम्हाला सांगतो ते ह्याच्यामध्ये. तर ह्या संयम ठेवणं गरजेचं आहे. आणि तुमच्या माध्यमातून मला एक गोष्ट बोलायची बरं का आवर्जून, की खरंच आता हे समजा नामांकित अं, बैल ह्या मैदानाला आलेत, ठीक आहे, आज मराठा केसरीचा किताब ह्या मैदानाला दिलेला आहे, तर आज मला एक थोडंसं वेगवेगळं वाटतंय बरं का, काय जे- ज्यांचे बैल कमी जास्त पळतात ना त्यांनी येणं, प्रवेश भरणं, म्हणजे एक गोरगरीबाला असं वाटतंय माझ्या मनाला की थोडी पिळवणूक वाटते आपल्याला बरं का. तर बैल पळताना तुम्हाला सांगतो, बैल आपला पळाला तरच खरंच क्षेत्रात काय करा तुम्ही खर्च करा, विनाकारण काय बरं का याचं टेम्पोचं भाडं, पोरांचं भाडं, आपली मनस्ताप होतोय, त्याच्यापेक्षा घरी ग- बैल घडवणे घोड्यात किंवा आता कसं आहे नवीन ट्रेंड आलाय बाबा, बैल पळताना काय होते बाबा आपल्यापेक्षा वरचढ बैलात म्हणजे घोड्यात पळवून तो अ, ठाम करणं हे करा, नंतरच बैल हा ह्या मैदानाला शंभर टक्के उतरावा टॉपच्या मैदानाला. नाहीतर बाबा आता तुम्हाला हे सांगतो, आता मोठी बैल कुठं पळतात, लाख दीड लाखाच्या मैदानाला पळतात, ते थोडं ऑड करून बाबा एखाद्या थोड्याशा छोट्या मोठ्या मैदानाला पळवून आपला बैल गुल्ला ठेवणं हे ठेवणं खूप अत्यंत गरजेचं आहे. विनाकारण खर्च अजिबात करू नका कोणीच या क्षेत्रामध्ये, कारण अं, आत्ताचं कंडिशन जे आहे बरं का ते खूप क्रिटिकल आहे तुम्हाला सांगतो या क्षेत्रात. म्हणजे आज काय झालेलं आहे बरं का, खूप अं, म्हणजे व्यावसायिक म्हणा शेतीमध्ये तितकशी काय गोष्टी अशा राहिलेल्या नाही, शेतीला दर मिळत नाही. त्यांना तुम्हाला सांगतो हा जे आमाप होतो खर्च, त्याच्यातून काय घरं मी पाहिल्यात बरं का, थोडे रिवर्स गेल्यात. ह्यातनं एकच सांगणार आहे, बैल शंभर टक्के पळाला तर तुम्ही या, तुमचं नाव होणार विनाकारण कष्ट करून. आणि ह्यात एक पाहिलं का की ही जी पहिले एक पंधरा सोळा बैल आहेत ना, वीस बैल, कोण ना कोण ह्यातच एक दोन फायनल राहते.
बरोबर.
पण आज बैल आहेत तर साडेचारशे साडेपाचशे गाड्यांची आज नोंद आहे, म्हणजे साडेपाच लाख रुपये ह्यांना प्रवेश फी सहा लाख रुपये झाली. आता राहणार बैल सोळाच मैदानाला, बरोबर. सोळातली ही जी बैल माझ्या लक्षात आल्यात बरं का, निराशा झाल्यात, हीच बैल राहतात, एका दुसरा यात येतोय. मग ह्या बाकीच्या पाचशे लोकांनी प्रवेश भरायचं, त्याच्यावर सगळं क्षेत्र चाललंय. म्हणजे हे क्षेत्र कोणावर चाललेलं आहे? गोरगरिबावर चाललेलं आहे. कुठलाही मी सांगतोय काय बरं का, आता ही ठराविक जी मैदानं भरतात बाबा, की त्यांना साधारणपणे त्यांची बक्षिसं ही गावातून ठरली. आता हे एक मैदान आहे बाबा गाव पातळीवर, ह्या मैदानचं कसं आहे, प्रवेश फी त्यांना घेणं देणं नाही. बाकीच्या मैदानात बघतो इंडिव्हिज्युअल जे मैदान होतात बाबा, प्रवेश फी चालतात होय लोक, हे विनाकारण छळ चालला ह्या लोकांचा, म्हणजे बैल मालकांचा. हे खरंच थांबलंच पाहिलं. आणि मीच म्हणतोय काय माहिती आहे का, माझा बैल मी काय म्हणतो लय पळतो हा विषय नाहीये, पण चांगल्या प्रकारचा पळतोय. लढत ही त्याच बैलाच झाली पाहिजे, तुम्हाला सांगतो. काहीच नाही, तुम्ही मोकळ्यात प्रवेश तुम्ही युट्यूबवर बघा, मी म्हणतोय की पन्नासच गाडी येऊन द्या एखाद्या मैदानाला, पण त्याच्यात त्या मोठ्या गाड्यात ना तुम्ही अक्षरशः बरं ह्यांच्यात टक्कर होणं गरजेचं आहे, इम्पॉर्टंट तुम्हाला सांगतो. विनाकारण तुमच्यावर सगळं क्षेत्र चाललंय.
बरोबर.
म्हणजे आज तुम्हाला सांगतो, ठीक आहे, माझ्या मैदान एक दोन मैदानात बैल आमचा शंभर गुलात राहतो, आम्हालाही माहित आहे, त्यांचा आमचा खर्च म्हणजे खर्च निघतो. पण हे विनाकारण आज दहा दहा हजार रुपये खर्चून येतात लोक, आणि ही कोणाचा फायदा होतोय? ह्याच एक सोळा मालकांचा फक्त. त्याच्यापेक्षा तुम्ही ह्यांच्यातच लावून दे ना, काय नाही तुम्हाला सांगतो, बिंदास बघा. आणि जिथंही बैल येत ना तिथं शंभर टक्के पळा. कारण मी पाहिले हे सोपं नाहीये हे क्षेत्र, अक्षरशः बरं का बैल मालकांना गरिबीच्या दिशेनं लावायचं खूप गतीनं चाललेलं आहे. तर तुम्ही ओळखून इथनं निर्णय घ्या.
मित्रांनो बघा, जसं शेडजींनी सांगितलं की सर्वसामान्य बैलगाडा मालकांसाठी सांगितले की जसं मैदान तसंच आपल्या बैलाचं स्पीड असेल तसल्याच मैदानात उतरा आणि छोटं मोठं गुलाल घ्या आणि तुमचा आनंद बी त्यात मिळेल आणि कुठंतरी घरगुती जी अडचणी असतात त्या येणार नाहीत. शेडजी, आता तुम्ही जी सांगितलं आता असं जर कायमच चालू राहिलं तर सर्वसामान्य ह्या टिगल किती दिवस?
आता जर हे जे पद्धत चालू राहील ना, मी तुम्हाला सांगतो माहिती आहे का, एक दीड वर्षामध्ये हे क्षेत्र मी तुम्हाला सांगतो खूप लोकांची म्हणजे दयनीय अवस्था होणार आहे क्षेत्रामध्ये. का होणार आहे माहिती आहे का, हे महिन्याला ते पाच मैदान करतात, पन्नास हजार जातात. आणि आजचं कंडिशन कुठलाही शेतकरी तुम्हाला सांगतो एवढा स्ट्र म्हणजे नाही आहे मोठा की ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये महिन्याला पन्नास हजार रुपये खर्च शकतो, वर्षाला सहा लाख रुपये. तर तुम्हीच ओळखायचं ह्याच्यामध्ये. आणि पहिला मुद्दा, प्रत्येकाने कुणी वायदी देऊ नये. आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटनेला माझं एक सांगणं आहे, आता एक काय झालं, एका चर्चा क्षेत्रामध्ये एक ॲप आलंय, हे सगळ्यांनी बघितलं असेल मला वाटतंय, की त्या ॲपमध्ये काय झालंय बाबा, असं सहा सात गाड्यांनी त्यांनी दाखवल्यात, ज्या गाडी बाबा तीन नंबर तास गाडी लागली तर असं एका रुपये दोन रुपये असं काहीतरी तिथे बघी पाहिलं. तर ते ॲप बंद करण्यासाठी बरं का, ते ॲप बंद झालं पाहिजे. ते ॲप बंद करण्यासाठी अखिल भारतीय बैलगाडी संघटना थोडंसं त्यांचा प्रयत्न झाला. तसं वायदीसाठी पण तुम्ही निर्णय घ्या. रेतसर वायदी घेणं हा एकदम गुन्हा आहे, पण हे अक्षम्य गुन्हा तुम्हाला सांगतो बरं का, ही लोक करतात.
आणि ह्याच्यामुळे तुम्हाला मी सांगतोय बरं का, ही लोक जे आहेत ना रिवत चालले तुम्हाला सगळीच. ह्याच्यामध्ये अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, धरून सचिव आहेत, पूर्ण मराठाची जी तालुका कमिटी आहेत, ह्यांनी स्वतः लक्ष घाला. काय झालंय, तुम्हाला जर हे क्षेत्र टिकवायचं असेल तर मुळातच बरं का गरीब बैलगाडी मालक तुम्ही टिकवणं खूप गरजेचं आहे, हेच तुमच्या माध्यमातून मला सांगायचं त्यांना.
मित्रांनो बघा, जसं शेडजींनी सांगितलं, ही मुलाखत तुम्ही बघितली तर ह्यातनं भरपूर घेण्याजोगं आहे. त्यांचं जी मानत आहे किंवा आपण ही मांडले जनतेच्या समोर, ही पुढं घडल तसंच. आणि शेडजींनाही शुभेच्छा करूया की चिक्या असाच गुलालात राहिला आणि अशीच चिक्यासारखी बैल त्यांच्या दावणीला राहतील. धन्यवाद.